डॉ. सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांच्यातील लढत लक्षवेधी ठरते. मतदानाचा दिवस जसजसा जवळ येत चाललाय तसतशी प्रचारातील रंगत वाढत चाललेली दिसून येते. सध्या तरी जनभावना निलेश लंके यांच्या बाजूने असल्याचे दिसत आहे. खरं तर विखे पाटील हे नगरमधील मोठं प्रस्थ. विठ्ठलराव विखे, बाळासाहेब विखे यांची पुण्याई आणि radhakrishnavikhepatil यांचा भक्कम आधार ही सुजय विखे पाटील यांची बलस्थानं आहेत. पण तरीही सुजय यांच्या यशाला काळी नजर लागली असं दिसतंय. विखे पाटील घराणं भलेही नगरमधील मोठं प्रस्थ असेल, पण या घराण्याने सामान्य जनतेसाठी काहीही केलेलं नाही असं ठसवून देण्यात निलेश लंके यशस्वी होताना दिसतायत. विखे पाटील यांचे साखर कारखाने कर्जबाजारी आहेत. त्यांनी इतर साखर कारखाने ताब्यात घेतले, पण ते सुद्धा कर्जबाजारी करून ठेवले. त्यांच्या मोठमोठाल्या शिक्षण संस्था आहेत, पण तिथे धनदांडग्यांच्या पोरांना प्रवेश दिला जातो. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही यांचीच म्हणजेच विखे पाटील यांची सत्ता आहे. वर्षानुवर्षे सत्तेत राहून सुद्धा त्यांना नगरमधील रस्ते चांगले बनवता आलेले नाहीत, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवता आलेले नाहीत. सुजय विखे पाटील यांनी मिळवलेली शैक्षणिक पदवी सुद्धा संशयास्पद असल्याचे त्यांचे चुलते अशोक विखे पाटील यांनीच चव्हाट्यावर आणलेले आहे. राधाकृष्ण विखे व सुजय विखे हे पितापुत्र सतत दिल्लीला जातात, नरेंद्र मोदी व अमित शहा यांना भेटतात, पण या भेटी त्यांच्या व्यक्तिगत कामासाठी असतात. त्यातून ते जनतेच्या कल्याणासाठी काहीच करत नाहीत. अशा पद्धतीचा प्रचार निलेश लंके यांच्याकडून केला जात आहे आणि तो जनतेच्या मनाला पटत असल्याचे चित्र दिसत आहे. डॉ. सुजय विखे पाटील हे तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलं बाळ आहे. उलट निलेश लंके हे गोरगरिबांचे आणि दीनदुबळ्यांचे कैवारी आहेत असं चित्र सध्या नगरमधील मतदारसंघात तयार झालंय. मध्यंतरी सुजय विखे पाटील यांनी एक विधान केलं होतं, निलेश लंके यांना इंग्रजी येत नाही असं ते म्हणाले होते. हे विधान सुजय यांच्यावरच उलटलं. त्यांचं हे विधान सामान्य व गोरगरीब लोकांना तुच्छ लेखणारं आहे, आपल्या श्रीमंतीचे गोडवे गाणारे आहे, असा संदेश यातून लोकांमध्ये गेला. त्यामुळे सध्या तरी डॉ. सुजय विखे पाटील यांचा पाय खोलातच चालला असल्याचं दिसतंय. निलेश लंके यांनी मात्र सामान्य मतदारांची नस ओळखली आहे. ते सामान्य लोकांची भाषा बोलत आहेत, सामान्य लोकांसोबत राहत आहेत. थोडक्यात काय तर निलेश लंके यांनी मतदारांना भावनिकदृष्ट्या आपलंसं केलेलं दिसतंय. त्याचा परिणाम निश्चितच मतपेटीत दिसून येईल असाच अंदाज दिसतोय.